G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सर्वांच्या सहकार्यामुळेच निवडणूक प्रक्रिया यशस्वी, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. हिंगोली जिल्ह्यात आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडता आली. त्यासाठी हा कार्यगौरव सोहळा आयोजित करण्यात आलाय, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यगौरव सोहळ्यात केले. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वतीनं विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 कार्यगौरव सोहळ्याचं महावीर भवन इथं आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे, उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड आणि मंजुषा मुथा उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी श्री गोयल म्हणाले, यंत्रणेतील सर्व पथक प्रमुख आणि त्यांचे सहकारी प्रत्येक वेळी निवडणुकीचं कामकाज पार पाडत असतात. मात्र आता कालानुरूप प्रत्येक निवडणुकीत नवनवे बदल होत असून राष्ट्रीय कर्तव्याची जबाबदारी पार पाडणं दिवसेंदिवस आव्हानात्मक होत आहे. त्यामुळे निवडणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अत्यंत जबाबदारीनं काम करावं लागतं. त्यावेळी त्यांना निवडणूक आयोगाच्या पहिल्या बैठकीची आठवण सांगत आणि नंतर झालेल्या आमूलाग्र बदलामुळे त्यांनी सर्वांचं अभिनंदन केलं. देशभरात एकाच वेळी सगळीकडे निवडणुकीची प्रक्रिया पार पडते, ती आपण अत्यंत कमी वेळात प्रभावीपणे पार पाडतो, हे अत्यंत कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलंय. या प्रक्रियेत निवडणूक यंत्रणेत काम करणारे अधिकारी, कर्मचारी आदी सर्वांचं योगदान आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.